आज आमच्या सिद्धेश आणि शिवानीच्या मुलाचा नामकरण सोहळा आहे आणि ही आता तयारी मला वाटतं चालू आहे. हा स्टेज बनवलेला आहे. सिद्धेशचा मामा आला आहे लवकरच.
नमस्कार.
काय मामाश्री, काय मामाश्री?
काय नाही, खूप सुंदर स- व्यवस्था केलेली आहे माझ्या भाच्यानी.
सिडकोचे अध्यक्ष आहे ते. सिडको अख्खी ताब्याने यांच्या.
खूप सुंदर डेकोरेशन आहे, एकदम शिवाजी जन्मासारखं वाटतं.
सगळी तयारी चालू आहे. पाहुणे आलेत आमचे, मा मामा आलेत.
बघा, चिकन मटनची तयारी कशी आहे.
इकडे जेवणाची सोय चालू आहे.
बिर्याणी बनवली का काय बनवलंय? मटन चिकन
मटन मटनवाली मटन भाकरी
स्पेशल काय असेल मेनू?
स्पेशल वगैरे काही नाही. मटन भाकरी फक्त, मटन भाकरी भात,
हा, आजोबांना काय वाटतं स्पेशल द्यायचं?
मटन भाकरी भात.
इथे सटी चाललेली आहे. इथे आमची स्वर्णवी, तनु दीदी आणि ही वहिनी दीदी.
आणि ब्लॉगर आणि ब्लॉगर उन्नती ब्लॉगर.
आणि इथे उजळवत आहे, तुम्ही बघू शकता
काय उचलवत आहेत ग?
दिवे.
मम्मी साडी नाही. Hi guys. हा, मी घेऊन येते ना.
सो इथे बघा, आपण बाबूला दाखवूया. Face is not revealed yet, but we will reveal it now. So तुम्ही बघू शकता किती क्यूट आहे.
खाली सार्थ आहे बघ, टीव्ही बघते. गेम लावलाय त्यांनी टीव्ही वर. जा खाली हॉल.
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके चोजवा बाळाचा पाळणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके चोजवा चोजवा चोजवा. कुळाचा पाळणा सजला, कुळाचा दीपक जन्माला आला.
दीपक झाला साजरा जो बाळा जो जो रे जो. मोमो लोण्याचा गोळा की तूप, मोमो लोण्याचा गोळा की तूप, जो बाळा जो जो रे जो. सृष्टी सारी आज हर्षित झाली, जो बाळा जो जो रे जो. सृष्टी सारी आज हर्षित झाली, जो बाळा जो जो रे जो. सृष्टी सारी आज हर्षित झाली, जो बाळा जो जो रे जो.
नौटंकी या बघा, या पाहुण्या कंचाला लाजता नुसत्या, हे कंच्या पाहुण्यात लाजता.
दाखवला कोण व्हिडिओ पण बोलत असला कशा
काय किती खाता? हे बघा माझी मोठी बहिणी कशी काय खातय सणे चालू नका सण सगळं सासरे आणि जावई बघा काय मामे सासरे का काय प्लॅनिंग चालू वाटतं काहीतरी यांचा, कुठं प्लॅनिंग आहे बाहेर जायचा कुठेतरी.
मामा सासरा, मामे सासरा. हा, त्याचं प्लॅनिंग चालू आहे.
ते दहा मिनिट कुठं गायब होतं पता लागणार नाही. जावई आणि मामा सासरे बघा कसे.
भक्तांची संकटे निवारी, जो बाळा जो जो रे जो. भोळ्या भक्तांची संकटे निवारी, जो बाळा.
काय लांब लांब करायला
जागा बघतो ना मी.
मग मामा पाहिजे मुलाचं.
बलिराम घ्या,
आजोबा, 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 आम्ही आजोबा.
आजोबा
गोविंद घ्या,
गोपाळ घ्या.
लहू घ्या,
परवा
अंकुश घ्या, दामोदर घ्या. हा ठेव ठेव बाजूला.
मनमोहना रामा लक्ष्मणा बाला जो जो रे. अमौलिक वरती पहुडले कुलदीपका त्रिभुवन नायक बाला जो जो रे. हलवी कौसल्या सुंदरी धरुण ज्ञान दोरी पुष्पे वर्षती सुरव बाला जो जो रे. येऊन वचिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम परब्रह्म साचार सातवा अवतार बाला जो जो.